नमस्कार मित्रांनो, Digital education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण पाठीमागे एक व्हिडिओ बघितला होता, आपण मिरचीसाठी ड्रीपनं कसं औषधं द्यायचे ते बघितले होते. तर आता ते औषधं दिले, त्याच्यामुळे बा आपण 19-19 दिलं होतं आणि झिंक सोडलेलं होतं त्याच्यामधून. तर हे बा फुटवा चालू झाला आहे, मुळी पण चालायला लागली. पण एक प्रॉब्लेम झाला आहे की वरती जे नवीन पानं येत आहे त्याचे असे वाकडे तिकडे होत आहे. त्याला आपण बोकड्या कोकड्या असं ते थ्रिप्सचं नाव आहे, तर ते म्हणू शकतो. हे बा वेगवेगळे <clears throat> प्रत्येक झाडाला तसं झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण औषध बघणार आहोत. चला तर त्याच्यासाठी आपण साप हे जे फंगीसाईड आहे, साप एक पिशवी मिळते, बॅग मिळते, तर तिचे ती पावडर असते, तर ती फंगीसाईड पावडर आपण त्याच्यात टाकणार आहे. आणि एक मायक्रोमिक्स म्हणून पोषक आहे, म्हणजे टॉनिक आपण जे म्हणतो ते टॉनिक आहे, तर ते आपण त्याच्यामध्ये देणार आहोत. हे जे साप आहे तर ते काडीपेटीचे 3 पंप एका जे पंप असतो त्याच्यासाठी द्यायचं असतं. आणि जे मायक्रोमिक्स आहे ते एका पंपाला 50 ml असं पद्धतीने द्यायचं असतं. तर माहिती आवडली तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि बघत राहा. अजून मिरचीला भरपूर औषध द्यायचे, कशी काय द्यायचे ते पण बघूया आपण. रिझल्ट पण टाकणार आहे, तर तो पण बघूया. धन्यवाद.